करवंदा शरबत.
करवंद. Hello guys, welcome back to my channel. आज हम लोग एक कुछ नया एक्सपीरियंस करने आए हैं माहिम में, जो कि रेस्टोरेंट का नाम है तंगबली. हाँ, वो चेन्नई एक्सप्रेस वाला नहीं, बट कुछ तो नया एक साउथ इंडियन सारे कुजीन्स यहाँ पे फेमस है. तो अभी आगे का वीडियो आप देखो. पहले तो मैं आपको होटल का एम्बियंस वगैरह सब दिखाता हूँ. तो ये होटल का एम्बियंस है, ये मैनेजर है. काफ़ी अच्छा एम्बियंस है यहाँ पे. यहाँ पे साउथ इंडियन के सारे मैप्स लगे हुए हैं, कंट्रीज, और उसका मीनिंग भी दिया है, आप स्क्रीनशॉट निकाल के पढ़ लेना. तो ये अभी हमने कुछ मंगाया, करवंदा जूस, ये कुछ करवंदा जूस, अच्छा शरबत.
करवंदा ज्यूस सरबत. Not sure कशाचा आहे.
तो पता नहीं ये कैसा रहेगा, तो फर्स्ट टाइम हम लोग ट्राई करते हैं और आपको बता दें. ये थोड़ा थोड़ा कोकम जैसा लग रहा है. शायद कोकम बोलते रहेंगे, कोकम करवंदा को कोकम बोलते रहेंगे साउथ इंडियन में. बट टेस्ट काफ़ी अच्छा, रिफ्रेशिंग है. आज हमारे साथ एक स्पेशल गेस्ट भी है, इसका भी चैनल है, मैं आपको लिंक में बायो सॉरी डिस्क्रिप्शन में लिंक दे दूँगा, तो जाके चेकआउट कर लेना.
आणि माझं व्लॉग कम्प्लिटली मराठीमध्ये असणार आहे. जर तुम्हाला वैभवचा व्लॉग नसेल बघायचं तर माझा व्लॉग तुम्ही बघू शकता, कारण माझं पूर्ण मराठीमध्ये आहे ना, भले माझे ऑडियन्स हिंदीमध्ये आहेत तरी.
का माझा का व्लॉग नसेल? ओके ओके ओके, ठीक है, इधर पण ब्लॉग चेकआउट करा तुम्ही.
येस,
तो अभी रेस्टोरेंट के मैनेजर आके हमको एक सोलकड़ी और
कॉम्प्लिमेंटरी.
कॉम्प्लीमेंट्री सोलकड़ी देके गए. बहुत अच्छे है यहाँ के मैनेजर. तो अभी ये भी ट्राई करके आपको बताते हैं. तर इकडे ना एक वेगळ्या प्रकाराचा मेन्यू आहे, जसे की इथे विळी दिलेली आहे, ह्याच्यामध्ये मेन्यू हे बघा, इसके अंदर दिसते बरोबर.
हो.
ह्याच्यामध्ये मेन्यू कार्ड असं एकदम युनिक क्रिएटिव्हिटी यांची नेक्स्ट लेवल आहे. यांचे प्लेट्स पण असे वेगळे आहेत, काहीतरी चांगले आहेत नाही. आणि सोलकढी पण अशा बॉटलमध्ये दिली आहे. तर प्रेझेंटेशन यांचं खूप चांगलं आहे. आता बघूया जेवण कसं असतं. मेन म्हणजे जेवण, फूड कसे असणार आहे ते डिपेंड करतं कोणत्याही रेस्टॉरंटच्या सक्सेससाठी. तर फॉलो करा आपल्या मोटिवेशन चॅनल.
कुत्तू पराठा है, वेजिटेरियन।
तो ये भी आ गया चेन्नई, कौन सा?
Chennai kottu paratha.
Okay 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 okay.
Okay.
तो ये हम लोग ट्राय करते पहले और इसका रिव्ह्यू आपको, ह्याचा रिव्ह्यू तुम्हाला देतो आम्ही आता लवकरात लवकर ट्राय करून.
तर आता मी ट्राय करणार आहे कुत्तू पराठा, तर बघूया कसा लागतो तो.
मागवलेलं नीर डोसा.
हे बघा, हा आहे,
सेकंड आहे चेट्टीनाड.
चांगलं आहे टेस्टमध्ये. जे पण ऑर्डर आले हे आहे अप्पम आणि हे आम्ही मागवले व्हेज क्या था हे,
Chettinad.
Veg mix veg Chettinad आणि इकडे आहे नीर डोसा. तर आधी आम्ही हे संपवतो, मग तुम्हाला पुढचं दाखवतो. तर हे म्हणजे चांगलं आहे, तुम्ही ट्राय करू शकता. हे मी परत नाव विसरलो यार, यांचे नाव एवढे डिफिकल्ट आहे ना. काय होतं हे?
चेन्नई कुत्तू पराठा. तू घेतोस का यातून काढून?
ठेव आधी. चालू आहे, बोल ना असं.
हां.
त्याची क्वांटिटी खूप आहे, संपतच नाही आणि थोडं स्पायसी पण लागतं आहे. मी ट्राय करतोय संपवायचं, पण क्वांटिटी इनफ आहे. जर तुम्ही 3-4 लोक येत असाल तर चांगला ऑप्शन आहे तुमच्यासाठी व्हेजमध्ये. आता श्रावण चालू आहे म्हणून.
हम्म.
बाकी हे लवकरात लवकर संपवतो आणि तुम्हाला मी ठीक आहे सर, कॅन्सल करा. तर परत एकदा यांनी कॉम्प्लिमेंटरी पायसम खीर दिलेली आहे, तर ते टेस्ट करून बघूया. आता टेस्ट करून सांग. तर आता आमचं जेवण झालेलं आहे. काय अशा प्रकारे बिल आलेलं, फोकस नाही होत आहे, एकदम रिझनेबल होतं हे. तर ठीक आहे, चला.